रसिक हो, नमस्कार. आत्ता आपण पाहणार आहोत आज म्हणजे कन्या रास. कन्या राशीला युरोपीय ज्योतिषी व्हिर्गो म्हणतात. म्हणजे अनेकांना प्रश्न पडतो की हे ज्योतिष ज्योतिष हे फक्त भारतामधलंच आहे का? तर नाही, भारताबाहेर सुद्धा ज्योतिष चालतं. युरोपीय देश, माझं जे पुस्तक आहे स्वभाव राशींचे, त्यात युरोपीय देशामध्ये ज्योतिष असा एक वेगळा लेखच लिहिला आहे. तेव्हा कन्या राशीला लोक युरोपीय ज्योतिषी व्हिर्गो म्हणतात आणि व्हिर्गो हा शब्द व्हर्जिन पासून आला. व्हर्जिन म्हणजे कन्याकुमारी किंवा पवित्र कुमारी. आणि त्यामुळे ही जी कन्या रास आहे, ही कन्या रास त्या लोकांच्या डोक्यामध्ये character and chastity, holiness and purity या लोकांच्या डोक्यात पूर्ण भिनलेली असते. म्हणजे मिथुन रास आणि कन्या रास दोन्ही बुधाच्या राशी आहेत, पण दोघांमधला हा फरक आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की मिथुन रास म्हणजे शरारत आहे, तर कन्या रास म्हणजे शराफत आहे. ते जी कन्या रास आहे, या कन्या राशीबद्दल आपण काही रंजक माहिती करून घेणार आहोत. आपण माझा जो कार्यक्रम आहे स्वभाव राशींचे, त्यात विनोदी खूप गोष्टी असतात आणि त्यामुळे लोकांपर्यंत नेमका जो मेसेज असतो तो पोहोचवण्यासाठी गिरी मॅडमनी हे वेगळ्या प्रकारचं हे रेकॉर्डिंग चालू केलंय की जेणेकरून तुम्हाला कन्या राशीची माहिती सुद्धा वेगळ्या प्रकारे लक्षात येईल. तेव्हा आपण बघूया कन्या राशी सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर त्यांना कोणते त्यांची स्वभाव वैशिष्ट्य काय हे आपण पहिल्यांदा बघूया. आणि त्यानंतर त्यांना लाभदायक नोकरी कोणती, त्यांच्या व्यक्तीने कोणते व्यवसाय करावे या दृष्टीने, म्हणजे करिअरच्या दृष्टीने त्यांना ते सोयीचं पडेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत की स्वभाव हा जे स्वभाव वैशिष्ट्य काय आहे, त्यांची वैशिष्ट्यपूर्ण स्वभाव आहेत बरं का कन्या राशीचे. दुसरी एक गोष्ट सांगू इच्छितो मी की ज्योतिषशास्त्रामध्ये तीन राशी अतिशय बुद्धिमान मानलेल्या आहेत. त्या तिन्ही वायुतत्वाच्या आहेत, त्या म्हणजे मिथुन रास, तूळ रास आणि कुंभ रास. पण कन्या रास ही जरी वायुतत्वाची रास नसली तरी ती सुद्धा बुद्धिमान मानलेली आहे. आणि त्यांची बुद्धीबद्दल म्हटलं जातं की त्यांच्या बुद्धिमान अशी बुधाची रास आहे. तर आपण कन्या राशीचे स्वभाव वैशिष्ट्य बघूया. सगळ्यात त्यांचा पहिला स्वभाव म्हणजे संकोची. म्हणजे सादरीकरण यांचं चांगलं असतं, पण तरीच मनामध्ये मला हे जमेल का नाही, मला होईल की नाही, असं प्रत्येक बाबतीत मनुष्य हे लोक लाजाळू असतात, संकोची असतात. आणि त्या कॉलेज जीवनामध्ये तर मी नेहमी सांगत असतो की ही माणसं इतकी पुढे येऊ शकतात, त्यांच्याकडे एवढे गुण असतात, पण पुढे येऊन बोलणं आणि मला काय म्हणायचं हे सांगणं यांना जमत नाही आणि त्यामुळे ही माणसं बऱ्याचदा मागं पडतात. पण हा संकोची स्वभाव जो आहे त्याच्यावर त्यांनी मात केली पाहिजे. म्हणजे मिथुन रास आणि कन्या रास दोन्ही बुधाचे आहेत बरं का, परत फरक लक्षात ठेवा. मिथुन राशीवाल्यांचं सादरीकरण खूप चांगलं आहे, प्रेझेंटेशन खूप चांगलं आहे आणि मला काहीतरी सांगायचं ही तळमळ त्यांच्याकडे आहे. कन्या राशी मात्र स्वतः पुढे येऊन या गोष्टी करत नाही, तर तो भाग त्यांनी शिकावा. दुसरा बघूया आपण की सेवाभावी आहे. कर्कराशी आपण सेवाभावी आहे, त्यामुळे कन्या रास सुद्धा सेवाभावी आहे. दुसरी जी सेवा करावी म्हणजे विशेषतः तुम्ही जर त्यांच्याकडे पाहिलं तर कर्क राशीप्रमाणे ही माणसं पूर्णपणे सेवेला वाहून तत्काळ आणि तत्पर सेवा म्हणजे ही कन्या रास. पुढलं बघूया कवी मनाचे. कन्या राशीचे लोक दातादक्ष, म्हणजे पाराशरी ग्रंथा मानसागरी ग्रंथामध्ये त्यांनी म्हणले की दातादक्ष हा कबीर वृद्धो वेदशास्त्र परायण. तर ही माणसं कशी आहेत, ती कवी मनाची आहेत, म्हणजे यांच्या कविता ऐकाव्याशा वाटतात.
आता काही काही हे ही मंडळी म्हणजे कन्याच्या लोकांच्या ज्या कविता असतात ना त्या हे सुमार कवी नसतात, ते बेसुमार कविता करत नाही. तर तुम्हाला ज्या मनाला खोलपर्यंत जाऊन पोचतील अशाच कविता हे करतात. नाही तर गमतीने जो शेर म्हणतात ना की दुनिया से जो डरे उसे कायर कहते हैं, दुनिया से जो डरे उसे कायर कहते हैं और दुनिया जिससे डरे उसे शायर कहते हैं. तर असा हा डरावना शायर या कन्या राशीचा नसतो. त्यांच्या कविता ऐकाव्याशा वाटतात, जीवनात उतराव्याशा वाटतात. पुढला त्यांचा स्वभाव बघूया, सजग दातृत्व. म्हणजे ही मंडळी दुसऱ्याला कायम काहीतरी देत असतात आणि त्यातही ती म्हणजे प्रचार कमी आणि काम जास्त, आणि त्यामुळे ही माणसं याचा प्रचार कधी करत नाही. सजग दातृत्व असा यांचा उल्लेख आहे. मगाशी जर मी सांगितलं की दाता दक्ष हा म्हणजे देण्यामध्ये सुद्धा दुसऱ्याला दान करताना सुद्धा ही दक्ष असतात. म्हणजे संस्कृतमध्ये जो श्लोक आहे ना की पाऊस समुद्रात पडून उपयोग नाहीये का तो खारा होणार आहे सगळं पाणी, तर ते कारण का ते पावसाचं ते जे देणं आहे ते समुद्रामध्ये काय म्हटलं जातं की सत्पात्री दान नाहीये, त्या सत्पात्री दान करणं हा या कन्या राशी लोकांचा फार मोठा गुण आहे. आणि म्हणून अनेक शिक्षण संस्थांमध्ये मी सांगतो नीट लक्षात ठेवा, अनेक शिक्षण संस्थांमध्ये गरीब विद्यार्थ्यांसाठी मदत करणारी ही कन्या रास आहे. यांचा स्वभाव भित्रा स्वभाव आहे. हे मगाशी संकोचीपणा जो आलाय तो एका भित्रेपणातूनच आलाय. भित्रेपणा याचा अर्थ काय की तो बुधाचा त्यांच्यामध्ये गुण आलाय. बुध हा म्हणजे मिथुन राशीमध्ये स्वतः भाग आहे, तोच कन्या राशीमध्ये आहे की थोडा घाबरट स्वभाव आहे यांचा, आणि त्यामुळे संकोचही अनेकदा यांच्याकडे असतो. पुढचं बघूया, व्यवस्थित, अगदी म्हणजे कोणतंही काम व्यवस्थित करणं, त्या जाऊन मनापासून काम करणं हे या लोकांना फार आवडतं. म्हणजे नेहमीच मी म्हणतात ना ते की भान ठेवून प्लॅनिंग करावं, भान ठेवून प्लॅनिंग करावं आणि बेभान होऊन ते अंमलबजावणी करावी म्हणजे कन्या रास. कुठलंही काम यांच्याकडे द्या, एकदा त्यांनी स्वीकारलं की ते मनापासून ते काम शेवटपर्यंत करणार. पुढे आपण बघूया कौशल्यपूर्ण नियोजन, जे आत्ताच मी सांगितलं की प्लॅनिंग त्यांचं असं असतं की आयोजन, नियोजन आणि संयोजन अतिशय उत्तम असतं. माझ्या त्या सव्वशी राशीच्या पुस्तकामध्ये मी एक उदाहरणच दिलंय की त्यांचं संयोजन, त्यांचं नियोजन आणि आयोजन कसं असतं. कुठलाही जर कार्यक्रम असेल तर त्यांच्याकडे सोपवा, अगदी कागदावर त्याची मांडणी करतील आणि त्या कागदावर मांडलेल्या कार्यक्रमाप्रमाणे कार्यक्रम पार पडेल. पुढे आपण बघूया, ही धार्मिक आहे. धार्मिकपणा या राशीकडे आहे, म्हणजे कर्क राशीचा जो गुण आहे धार्मिकता, तो सुद्धा या कन्या राशीमध्ये आलेला आहे बरं का. हा म्हणजे फार वेगळा भाग आहे. बुध हा जो ग्रह आहे हा युवराज त्याला म्हणलं जातं आणि युवराज म्हणजे तरुण आहे, आणि तरुण असल्यामुळं तरुणांचं जसं देवावर फारसा विश्वास नसतो तसा भाग त्या मिथुन राशीमध्ये, पण तसं कन्या राशीकडे नाही. कारण यांची बुद्धी काय मगाशी मी सांगितलं परिपक्व बुद्धी आहे. सुरुवातीला सांगितलं की कन्या रास म्हणजे परिपक्व बुद्धी आहे आणि त्यामुळे ही माणसं धार्मिक आहेत का धर्म किंवा देव यामुळे माणसाला एक प्रकारचा आनंद मिळतो, मनाला एक शांती मिळते, हे या परिपक्व बुद्धीच्या कन्या राशीला माहित असतं. पुढे आपण बघूया अति काळजी करणारे.
हे तर तुम्हाला माहितीच आहे की कन्या रास ही बुद्धिमान आहे, बुधाची रास आहे, भित्रा स्वभाव आहे, संकोची वृत्ती आहे. या सगळ्याचा परिणाम काय होतो तर अतिकाळजी. म्हणजे ही माणसं, मी गमतीने नेहमी सांगतो की कन्या रास आणि धनुराशीमध्ये फरक काय आहे, तर धनुरास म्हणजे निर्धास्त आणि बिनधास्त आहे. कन्या रास घाबरट असल्यामुळे ती म्हणते तीन तिकडा काम बिघडा. यावेळेस निर्धास्त बिनधास्त धनुरास मात्र म्हणते तीन तिकडा काम तगडा. तेव्हा काळजी करण्याचा हा जो स्वभाव आहे हा या कन्या राशीमध्ये फार आहे. तो त्यांनी व्यक्तिमत्व विकासासाठी थोडा दूर ठेवला पाहिजे, थोडा निर्धास्तपणा आणि बिनधास्तपणा आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आणला पाहिजे. पुढला आपण बघूया काटकसरी. ही मंडळी खूप काटकसरी असतात, पण लोक यांना चिपकू म्हणून चिडवतात. पुण्या शहराची रास कन्यावर का मेदनीय ज्योतिषशास्त्राप्रमाणे जर तुम्ही पाहिलं तर पुण्याची रास कन्या आहे आणि म्हणून पुण्याला नेहमी काटकसरी लोक, चिपकू लोक म्हटलं जातं. आणि गंमत सांगतात अशी की एक असाच एक पुणेकर, त्यात तो कन्या राशीचा, एका गावाला गेला आणि कटिंग करण्यासाठी त्या सलूनमध्ये गेला. सलूनमध्ये गेल्यानंतर समोर रेड बोर्ड लिहिले होते की दाढी 100 रुपये आणि कटिंग 300 रुपये. तर हा कन्यावाला लगेच त्यांना म्हणला, तुम्ही त्या तिथल्या बार्बरला की तुम्ही आता असं करा, माझ्या डोक्याची दाढी करा. तर अशा प्रकारची काटकसरी मंडळी आहेत. काटकसरी दुसऱ्यांचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा, दुसऱ्याला न दुखावणारे, हे फार मोठं वैशिष्ट्य आहे कन्या राशीचं. म्हणजे वादावादी झाली, भांडणं झाली तर तुम्ही बघा कन्यावाला हा शक्यतो दुसऱ्याला कधी दुखवत नाही. म्हणजे कुणाला आपल्यामुळं त्याचं मन दुखावं अशी या लोकांची कधी इच्छा नसते. त्या दुसऱ्याला न दुखावणारी ही यांची प्रवृत्ती. आणि सगळे मी गुण किंवा जे दोष आहेत, ही वैशिष्ट्ये आहेत, ही वेगळ्या ग्रंथांमधून घेतलेली आहेत बरं का. हे काय माझ्या मनचं मी सांगत नाही, आता अनुभव सुद्धा त्याच्या पाठीमाग माझा आहे. त्या दुसऱ्याला न दुखावणारी अशी ही रास आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ही माणसं शंकेखोर फार आहेत. अर्थात शंका घेणं ही खूप चांगली गोष्ट आहे आणि शंका जो घेतो त्याचीच प्रगती होते. अर्जुनाने शंका विचारली म्हणून कृष्णाने त्याला, भगवान कृष्णाने त्याला गीता सांगितली. तेव्हा आपल्याला जी गीता कळली त्या कन्या या शंकेमुळेच विचारली. पण तरी कन्या राशी माणसं फार शंकेखोर असतात. प्रश्न असा विचारतात की समोरच्याला प्रश्न पडतो की काय उत्तर द्यावं. ते बाबा आपल्या लहान मुलांना म्हणले की रोज पोहायला जात जा, त्यामुळे उंची वाढते. मुलगा नेमका कन्या राशीचा, थोडला बाबा जर पोहल्यामुळे जर उंची वाढते तर बदकं एवढी बुटकी का, आणि कधी न पोहणारा गरुड एवढा उंच का? आता यांच्या प्रश्नाला काऊन उत्तर देणार? आता वर्गामध्ये सगळे शिक्षक जे असतील माझे इथं दर्शक किंवा श्रोते, त्याने खरंच बघावं की त्याला सगळ्यात जास्त वर्गात प्रश्न विचारणारा मुलगा किंवा मुलगी ही कन्या राशीची असते. आपण यांची स्वभाव वैशिष्ट्ये पाहिली. आता ह्या स्वभाव वैशिष्ट्यामधून करिअर कसं घडवायचं याचं थोडंसं तुम्हाला दर्शन झालं असेल. आता नोकरी आणि व्यवसाय कोणता करावा या लोकांनी, आणि तो स्वभावाला अनुकूलच असेल तर त्या ह्याच्यात तुम्ही जास्त प्रगती करू शकता व्यवसायामध्ये. आपण बघूया लाभदायक नोकरी आणि व्यवसाय कन्या राशीसाठी कोणते. तर सगळ्यात पहिला म्हणजे पुस्तक विक्रेते.
बघा, कन्या राशीचा संबंध पुस्तकाशी फार आहे का कन्या रास बुधाचा संबंध पुस्तकाशी, ही बुधाची रास आहे. आणि ज्ञान जे आहे ते असं वक्ता होण्यापेक्षा आपण लेखक व्हावं अशी प्रत्येक कन्यावाल्याची इच्छा असते. कारण ते एक संकोची स्वभावामुळे तो बोलण्यापेक्षा या लिखाणामध्ये त्याला जास्त गती असते आणि आपण आपल्याशी रमून लिहावं, लोकांना आवडलं तर हरकत नाही, नाही आवडलं तरी हरकत नाही. म्हणून या लोकांनी पुस्तक विक्रेते आणि पुस्तक लेखक असे दोन्ही प्रकार या कन्या राशीमध्ये दिसून येतात. प्रकाशन संस्था या कन्या राशीवाल्यांच्या असतात बऱ्याचदा. पुढे बघूया ऑडिटर. प्रत्येक गोष्टीचं ऑडिट करणं या लोकांना फार चांगलं जमतं आणि म्हणून हे लोक चांगले ऑडिटर असू शकतात. या ऑडिटरचा फायदा त्यांना आपल्या जीवनामध्ये खूप होतो. आपण पुढे बघणार आहोत ते. नर्सेस, मगाशी आपण पाहिलं सेवाभाव यांच्याकडे चांगला आहे, भक्तिभाव आहे आणि त्यामुळे ही माणसं म्हणजे कन्या रास ही चांगल्या प्रकार म्हणजे स्त्रिया चांगल्या नर्सेस होऊ शकतात. हल्ली तर पुरुष सुद्धा नर्सिंगचं काम करतात, कोर्सेस निघालेत आणि त्यामध्ये कन्या राशीच्या लोकांना फार मोठा स्कोप आहे. पुढे आहे केटरिंग. केटरिंगचा का संबंध आहे? मगाशी मी नेहमी सांगतो तुम्हाला की हे जे सगळे गुणदोष आहेत किंवा हे सगळे जे वैशिष्ट्ये आहेत, हे जे लाभदायक नोकरी वगैरे मी जे सांगत असतो त्याच्या मागं लॉजिक आहे. कारण astrology is logic and not magic, हे कायम लक्षात ठेवा. आता केटरिंग का? तर केटरिंग म्हणजे कन्या राशीवरून ज्योतिषशास्त्रामध्ये पोट पाहिलं जातं, पोटाचे विकार पाहिले जातात, पचन संस्था पाहिली जाते. त्या पचनाशी संबंधित म्हणजे अन्नाशी संबंधित असल्यामुळं या कन्या राशीवरून केटरिंग पाहिलं जातं. कन्या राशीसाठी अजून एक चांगला व्यवसाय जर कोणता असेल एकदम स्टँडर्ड, तर तो म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट. विशेषतः कुंडलीमध्ये बुध आणि गुरु चांगले असतील तर ती माणसं फार चांगले चार्टर्ड अकाउंटंट होतात. एवढंच नव्हे तर कॉम्प्युटर, म्हणजे ते मगाशी मी सांगितलं ओळ, दाता दक्ष हा कवीर वृद्धो वेदशास्त्र परायण हा. आजचं वेदशास्त्र आहे कॉम्प्युटर. त्यामुळे जे आम्ही ज्योतिषी नेहमी सांगतो की जे ज्यांची रास कन्या आहे किंवा ज्यांच्या कन्या राशीमध्ये बुध आहे किंवा ज्यांच्या कन्या राशीमध्ये राहू आहे किंवा ज्यांची लग्न रास म्हणजे असेंडंट कन्या आहे त्यांनी कॉम्प्युटरला जावं. ही माणसं कॉम्प्युटरमध्ये मास्टरी मिळवतात. कॉम्प्युटरमध्ये म्हणजे कॉम्प्युटर बाबतीत ही माणसं बाप असतात. पुढे आपण बघूया आयुर्वेद. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, ज्योतिषशास्त्रामध्ये दोन राशी या डॉक्टरांसाठी अतिशय अनुकूल आहेत. एक आहे कन्या रास, कारण ती रोगस्थानामध्ये येते, षष्ठ स्थानामध्ये येते, आणि दुसरी रास आहे वृश्चिक रास, जी मृत्यूस्थानात म्हणजे अष्टम स्थानामध्ये येते. आता कन्या राशीचं सुद्धा का वैशिष्ट्य काय आहे, तर कन्या राशी चांगला डॉक्टर बनू शकते आणि म्हणून पण त्यातही कोणते आयुर्वेदामध्ये यांचं चांगलं संशोधन असतं. कारण का मगाशी मी सांगितले पण यांचं जुन्या परंपरांची यांचा फार जवळचा संबंध असतो. म्हणजे मिथुन राशी तरुण आहे, त्या परंपरांपेक्षा ती नव्या गोष्टी बघत असते आणि कन्या रास मात्र परंपरांना महत्त्व देणार असल्यामुळे आयुर्वेदामध्ये ते चांगली मास्टरी मिळवतात. मग काय सांगितलं, केटरिंग म्हणजेच खानावळीमध्ये सुद्धा यांचा व्यवसाय चांगला चालतो. सुरुवातीलाच आपण पाहिलं होतं की लेखन, यांचं लेखन खूप चांगलं असतं. का चांगलं असतं? तर बुध हा जो ग्रह आहे त्या बुध ग्रह हा लेखणी आणि वाणी या दोन्हीचा कारक आहे आणि यांची लेखणी खूप चांगली असते. असिधार पैनी या मसिधार पैनी, त्यातली जी मसिधार म्हणजे तलवार श्रेष्ठ का कलम श्रेष्ठ, त्या कलम श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचं काम कन्या रास नेहमी करत असते. आरोग्य खातं, मगाशीच आपण पाहिलं की चांगले डॉक्टर होऊ शकतात. षष्ठ स्थानावरून ज्योतिषशास्त्रामध्ये रोग पाहिले जातात, त्याला रोगस्थान म्हणतात आणि त्यामुळे आरोग्याशी फार जवळचा या लोकांचा संबंध असतो. आरोग्याची अतिशय काळजी करणारी माणसं कन्या राशीमध्ये दिसून येतात. ही आधीच काळजी, त्यात आरोग्यविषयक अधिक काळजी या लोकांना असते. किराणा दुकान, पुन्हा मगाशी सांगितलं केटरिंगचा आणि पोटाशी संबंध आला. अन्नछत्र, पुन्हा याच गोष्टीशी संबंध आला. रेशनिंग दुकान, रेशनिंग दुकानाशी सुद्धा या राशीचा संबंध येतो, कारण पुन्हा आम्ही सांगितल्याप्रमाणे पोटाशी संबंधित या सगळ्या गोष्टी आहेत. गोडाऊन्स, कन्या राशीचं लॉजिक काय, तर कन्या राशी संग्रह करणारी रास आहे. मगाशी म्हटलं ती परंपरा प्रिय रास आहे आणि त्यामुळे या लोकांचं अनेक गोष्टींचा संग्रह यांच्याकडे जसा असतो तसं गोडाऊन्सच्या संबंधात सुद्धा ही माणसं, म्हणजे एखाद्याला जर हे करायचं असेल की कोण मोठा व्यवसाय करायचा असेल तर मी बऱ्याचदा त्यांना सांगतो की गोडाऊन संदर्भात तुम्हाला काही करता येईल कन्या रास असेल तर. तर रसिको, आपण हे सगळं पाहिलं. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं पाहणार आहोत की त्यांच्या करिअरसाठी किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी त्यांनी काय करावं. व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर आपले गुण वाढवणे आणि आपले दोष कमी करणे. सोपी व्याख्या. नाहीतरी पहिला त्यांचा गुण कोणता आहे, स्ट्रॉंग पॉईंट कोणता आहे, तर धोरणीपणा. धोरणीपणा कन्या राशीकडे खूप चांगला आहे आणि जो धोरणीपणा मेष राशीकडे नाहीये. आणि म्हणून मेष रास आणि कन्या रास याच्यामध्ये षडाष्टक म्हणजे भांडण मानलं जातं. का कन्या रास म्हणणार की धोरणीपणाने पुढे जा आणि मेष रास बिलकुल धोरण नाही, ती उतावळी रास आहे. आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये बऱ्याचदा, म्हणून ज्योतिषशास्त्रात सुद्धा षडाष्टक असल्यामुळं विवाह करू नका असं सांगतात कन्या रास आणि मेष रास. अर्थात हेही लक्षात ठेवा, कडू षडाष्टक किंवा मृत्यू षडाष्टक असलं तरी नवमांश मैत्री जर होत असेल तर विवाह करता येतो. कारण हल्ली लोक काय षडाष्टक म्हटलं की लगेच लग्नच नको असं म्हणून बसतात आणि त्यामुळे मुद्दाम हा क्लिअर केला मुद्दा. त्या लोकांकडे धोरणीपणा जबरदस्त आहे. धोरणीपणाच्या मागे बुद्धी लागते आणि ती बुद्धी यांच्याकडे आहे, कन्या राशीकडे. पुढं कौशल्यपूर्ण नियोजन, मगाशी मी सांगितलं पण आयोजन, नियोजन आणि संयोजन इतक्या चांगल्या प्रकारे करतात की तुम्ही त्यांचं कौतुक केल्याशिवाय राहत नाही. का त्या मागे एक फार मोठी भूमिका त्यांची असते. कोणतंही काम स्वीकारलं की ते कोणत्या पद्धतीने करायचं याच्याबद्दल त्यांचे काही आराखडे असतात आणि त्या आराखड्यानुसार ते पुढे जात असतात. आणि त्यावेळी कौशल्यपूर्ण नियोजन हा यांचा फार मोठा स्ट्रॉंग पॉईंट आहे. अतिशय महत्वाचं म्हणजे आनंदमय जीवनासाठी याने कोणते दोष टाळावे, तर ते दोष आहेत अतिविचार.
खूप मंडळी विचार करतात, म्हणजे इतका विचार करतात की त्या कृती बऱ्याचदा बाजूला राहून जाते किंवा एखादा गोष्ट करायची असेल धडाडीने तर त्यामध्ये मागं पडतात, ही सक्सेसफुल होईल का नाही याच्यातच ते अडकून पडतात. तेव्हा अतिविचार हा अनेकदा तुमच्या व्यक्तिमत्वाला मिळालेला शाप आहे असं समजायला हरकत नाही. ते अतिविचार बाजूला ठेवून थोडंसं धीट व्हायला पाहिजे, थोडी हिंमत दाखवली पाहिजे आणि आपल्याला जे वाटतं ते करा. म्हणजे ऐकावं जनाचं करावं मनाचं, लोकांचं तुम्ही ऐका पण लोक काय म्हणतील अशी भीती मात्र मनामध्ये कधीही बाळगू नका. अति चौकशा करणे, कन्या रास मी आता सांगितलं ना की त्यांना चौकशा फार करतात, प्रश्न फार विचारतात, शंका फार विचारतात. म्हणजे एक मान्य आहे की ही रास चाणाक्ष, चुणचुणीत, चौकस, चोखंदळ, चिकित्सक आणि म्हणून शंकेखोर रास आहे. आणि त्यामुळे या लोकांनी अति चौकशा करू नयेत, ज्याचा त्यांना जीवनामध्ये अनेकदा तोटा होतो, समोरच्याही अनेकदा यामुळे नाराज होतो. तेव्हा कन्या राशीच्या स्ट्रॉंग पॉईंट मी सांगितले. कन्या राशीचं प्रेम कसं असतं नीट लक्षात घ्या. मग प्रत्येक राशीचं प्रेम कसं असतं ह्याच्यात मी सांगत असतो माझ्या स्वभावाच्या कार्यक्रमात. तर न बोलता प्रेम करणे, मनातल्या मनात झुरणे, आतल्या आत जळणे, प्रेमात स्वतःला छळणे आणि शेवटी प्रेम आपोआप मिळणे म्हणजे कन्या रास. आणि त्यांच्या या प्रेमाबद्दल मी सांगत असतो की कन्या राशीची मंडळी काय म्हणतात की ये प्यार कोई खिलौना नहीं है, हर कोई ले जो खरीद. बघा त्यांची कल्पना काय आहे प्रेमाबद्दल. ये प्यार कोई खिलौना नहीं है, हर कोई ले जो खरीद, मेरी तरह जिंदगी भर तड़पना, फिर आना उसके करीब, फिर आना उसके करीब. रसिको, तुमच्या कॉमेंट्स पाहिजेत आणि तुमचा असाच आशीर्वाद पाहिजे. पुन्हा भेटूया, फिर मिलेंगे.